Audio Jungle. Audio Jungle.
माझं नाव बिरादार संदीप मनोहर आहे. मी फिल्डर ऑफिस येथे तंत्रज्ञ म्हणून काम करत असतो. आज कमीत कमी 20 ते 22 वर्षापासून गणपती इथं बसलेला असतो. कमीत कमी 11 वर्षे, 10 ते 11 वर्षापासून जेवणाची सुरुवात झालेली आहे. माननीय कार्यकारी अभियंता महाद्वार साहेब व अतिरिक्त कार्यकारी इनामदार साहेब यांच्याच नेतृत्वाखाली सर्व व्यवस्थितरित्याचा जेवणाचं वगैरे नियोजन लागते आणि दर सकाळा आणि संध्याकाळी इथे महापूजा होते व तसेच आपण या ठिकाणी सामाजिक उपक्रम आपण घेत असतोय. त्यामध्ये वृक्षारोपण आहे. त्यामुळे व तसेच आपल्या महावितरण कंपनीचं जे जे नवीन नवीन अपडेट झालेले जे ॲप असतील किंवा जे जे काही फॉर्मॅट असतील ते सर्व आपण लोकांना सांगतो या गणपतीच्या सानिध्यातून. व तसेच आपण गणपती विसर्जन करत असताना जे आपले लोगो आहेत, जे आपले म्हणजे सुरक्षा साधने आहेत, तर त्यांचा उपयोग, सुरक्षा साधनं आहेत त्यांचा उपयोग करून घ्या किंवा वेळोवेळी आपल्या पोलच्या ठिकाणी काही जनावरे बांधतात व वरून लाईन गेलेली असते, खाली पत्रा असतात, त्यांचं पण आम्ही वेळोवेळी मार्गदर्शन करून या गणपतीच्या सानिध्यातून आम्ही सांगत असतो. व तसेच आजपर्यंत आमचा कुणीही म्हणजे कुठलाही पत्रकार एवढं इथं येऊन बाईट घेतलेला नाही. मला वाटतं की Janta ki aawaz हे पहिला पत्रकार आहेत की त्यांनी आमचे एवढं योग्यरीत्याने ऐकून घेतले व तसेच त्यांनी समाजा माध्यमाद्वारे इतरांना सुद्धा सांगितले. एवढे बोलून मी दोन शब्द सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि टाटा तिकडे ठेवा.